महापालिकेच्या निवडणुकीसंदर्भात सर्वोच्च न्यायालयात दाखल याचिकांवरील उद्या बुधवारी 22 रोजी सुनावणी होणार नसल्याचे समोर आले आहे. त्यामुळे राज्यातील रखडलेल्या महापालिकेच्या निवडणुका पुन्हा एकदा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. राज्यातील मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवडसह तब्बल 23 महापालिकेच्या निवडणुका प्रदीर्घ काळापासून रखडल्या आहेत. प्रामुख्याने महापालिका निवडणुकीसाठीची प्रभाग रचना, लोकसंख्येत 10% वाढ धरून निश्चित केली गेलेली सदस्य संख्या आणि ओबीसी आरक्षण यावर तब्बल 57 वेगवेगळ्या याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल आहेत. त्यावर एकत्रित सुनावणी उद्या बुधवारी होणार होती. मात्र बुधवारी न्यायालयात होणाऱ्या सुनावण्यांच्या यादीत या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भातील याचिका समावेश नसल्याचे समोर आले आहे. त्यामुळे ही सुनावणी पुन्हा लांबणीवर गेली आहे. येत्या 28 जानेवारीला ही सुनावणी होण्याची शक्यता आहे. मात्र सुनावणी लांबल्याने त्याचा थेट परिणाम निवडणुकांवर होणार असून येत्या एप्रिल मे महिन्यात महापालिकांच्या होणाऱ्या अपेक्षित निवडणुकाही लांबणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. इच्छुकांमध्ये निराशा. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका झाल्यानंतर महापालिकेच्या निवडणुका होतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत होती. त्यातच महायुतीला मिळालेल्या मोठ्या बहुमतामुळे हे सरकार तातडीने निवडणुकांसाठी प्रयत्नशील आहे अशी चर्चा होती. प्रत्यक्षात मात्र सरकारकडून निवडणुका घेण्यासाठी तातडीने कार्यवाही होत नसल्याचे चित्र आहे. त्यामुळे इच्छुकांची निराशा होत आहे. नव्याने प्रभाग रचना कराव्या लागणार. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार सत्तेवर असताना मुंबई वगळता अन्य महापालिकांसाठी 3 सदस्यीय प्रभाग रचना करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार प्रभाग रचना करून आरक्षण सोडत काढण्यात आली होती. मात्र मध्यंतरीच्या काळात सत्तांतर होऊन महायुतीचे सरकार सत्तेवर आल्यानंतर मात्र पुन्हा 4 सदस्यीय प्रभाग रचना नव्याने करावी लागणार आहे. 2017च्या रचनेनुसार प्रभाग रचना कायम ठेवण्याचा निर्णय झाला तरी पुणे महापालिकेत 2017 नंतर उरुळी, देवाची व फुरसुंगी वगळून 32 गावांचा समावेश झाला आहे. त्यामुळे किमान पुणे महापालिकेत तरी नव्याने प्रभाग रचना करावी लागणार असल्याचे स्पष्ट आहे. तर निवडणुका सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये प्रभाग रचना करणे, त्यावर हरकती सूचनांची प्रक्रिया आणि अंतिम प्रभाग रचना यासाठी किमान 90 दिवसांचा कालावधी लागतो. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयात जानेवारी अखेरपर्यंत निवडणुकीसंदर्भात निकाल न लागल्यास एप्रिल मे महिन्यात निवडणुका घेणे शक्य होणार नाही. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयात जानेवारी अखेरपर्यंत निवडणुकीसंदर्भात निकाल न लागल्यास एप्रिल मे महिन्यात निवडणुका घेणे शक्य होणार नाही. त्यामुळे ह्या निवडणुका थेट सप्टेंबर ऑक्टोबर मध्येच घ्याव्या लागतील अशी परिस्थिती आहे. प्रशासक राजवटीचे 2 वर्ष. पुणे व पिंपरी चिंचवडसह मुंबई महापालिकेचा कार्यकाळ फेब्रुवारी 2022ला संपुष्टात आला. तेव्हापासून महापालिकांमध्ये प्रशासक राज सुरू आहे. पुढील महिन्यात या प्रशासक राजवटीला 2 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण होत आहे. प्रशासक राजवटीचे 2 वर्ष. पुणे व पिंपरी चिंचवडसह मुंबई महापालिकेचा कार्यकाळ फेब्रुवारी 2022ला संपुष्टात आला आहे. तेव्हापासून महापालिकांमध्ये प्रशासक राज सुरू आहे. पुढील महिन्यात या प्रशासक राजवटीला 2 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण होत आहे.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.